श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पुत्रदा एकादशी, जी आपण मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी साजरी करत असतो. तसेच ज्यांना संतान प्राप्ती नाही तर ते पुत्रदा एकादशीचं व्रत हे करू शकतात. पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही यावर्षी 21 जानेवारी 2024ला आहे आणि ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. त्याप्रमाणेच ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, संतान सुख हवं आहे तर त्यांनी बाळकृष्णांची पूजा करावी, कारण कृष्ण जे आहेत तर ते सुद्धा विष्णूंचेच एक अवतार आहेत. या व्रताच्या पुण्यामुळे आपल्याला जे काही फळ अपेक्षित असतं तर ते आपल्याला फळ मिळत असते. तर यावर्षी ही जी पुत्रदा एकादशी आलेली आहे तर त्याचा मुहूर्त काय असणार आहे, तर ही एकादशी तिथी ही 20 जानेवारी संध्याकाळी 7:26 सुरू होणार आहे आणि 21 जानेवारीला म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:26 ही संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार एकादशी जी आहे तर ती 21 जानेवारीला असणार आहे. आणि जे कोणी उपवास करणार आहेत तर त्यांच्यासाठी पारण वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ ही 22 जानेवारीला सकाळी 7:14 ते 9:21 असणार आहे. आता ह्या एकादशीच्या नावामध्येच आहे पुत्रदा एकादशी, म्हणजे ही एकादशी जी आहे तर ती आपण आपल्या संतान सुखासाठी करत असतो. ज्या कोणाला मूल आहे तर त्यांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ह्या एकादशीचे व्रत करावे. तसेच ज्यांना मूल होत नाही तर त्यांनी सुद्धा हे जे व्रत आहे तर ते केले तर त्यांना संतान प्राप्तीही होऊ शकते. आता यामागे एक कथा आहे, तर ही कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते आणि यानंतर आपल्याला एका ठिकाणी आपल्या मुलांच्या हातून एक वस्तू ठेवायची आहे. त्याप्रमाणे ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी कोणता उपाय करावा तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार सुकेतुमान नावाचा राजा भद्रावती नावाच्या नगरात राज्य करत होता, ज्याच्या पत्नीचे नाव शैव होते. निपुत्रिक असल्यामुळे राजा राणी सदैव चिंतेत असायची. सर्व ऐश्वर्य त्यांच्याकडे असून सुद्धा त्यांच्या दुःखासमोर हे सर्व ऐश्वर्य लहान होते. आपल्यानंतर आपले सिंहासन कोण घेईल आणि मृत्यूनंतर अंतिम संस्कार, आपले श्राद्ध कोण करणार, तर याची चिंता त्यांना सतत लागून राहिली होती. सगळ्या गोष्टींचा विचार करून करून राजाची जी तब्येत आहे तर ती खालावत चालली होती. एकदा राजा जंगलात फिरायला गेला आणि निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी गेला असता तिथे हरिण, मोर आणि इतर प्राणी पक्षी आपल्या बायका मुलासह जीवनाचा आनंद लुटत होते आणि हे पाहून तर राजा अधिकच व्याकुळ झाला. त्याला वाटले की आपण इतकी चांगली कामे केलेली आहेत, सत्कर्मे केलेली आहेत, इतके विधी केले, यज्ञ होम केले, तरीही आपल्याला मूल नाही, आपल्याला निपुत्रिक होण्याचे दुःख हे का सहन करावे लागते.
त्यानंतर राजाला तहान लागली म्हणून तो पाण्याच्या शोधात भटकू लागला आणि भटकत असताना त्याची नजर एका ऋषीमुनींच्या आश्रमावर पडली. भक्तिभावाने राजा तेथे गेला आणि सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून ऋषीमुनी त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला काहीतरी मागायला सांगितले. तेव्हा राजाने उत्तर दिले की हे देवा, भगवंताच्या आणि तुम्हा संतांच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, फक्त मला मूल नाही, मला अपत्य सुख नाही, त्यामुळे माझे जीवन उद्दिष्टहीन आहे. आणि हे ऐकून ऋषी म्हणाले की तुम्हाला देवाने आज कृपा करून इथे पाठवलं आहे. आज पुत्रदा एकादशी आहे, हा दिवस तुम्ही पूर्ण भक्तिभावाने पाळावा, व्रत करावं, त्यामुळे तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. हे ऐकून राजाने हे पुत्रदा एकादशीचं व्रत केले, उपवास केले, श्रीहरींची विधिवत पूजा केली आणि काही काळानंतर राणी गरोदर राहिली आणि शेवटी तिने एका मुलाला जन्म दिला. तर अशा प्रकारे सर्व सुखांचा उपभोग घेत शेवटी त्या राजाला मोक्ष प्राप्त झाला. तर अशी थोडक्यात या व्रतामागची कथा आहे. आता बघा, हे व्रत आपण जर केले तर आपल्या मुलांविषयीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात. आणि या व्रताचा उपवास जर तुम्ही करत असाल तर मिठाचे सेवन यामध्ये करायचे नाही. तसेच काही जण हा उपवास निर्जला सुद्धा करत असतात. या दिवशी अगोदर सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णांची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. तसेच तुम्हाला एक उपाय हा संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी एक वाटी खीर, तांदळाची खीर सोडून, कारण तांदूळ हा एकादशीला खाल्ला जात नाही, मग तुम्ही शेवयाची खीर बनवू शकता. एक वाटी खीर, एक वाटी तूप आणि 2 बेलपत्र घेऊन आपल्याला शंकराच्या मंदिरांमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यावर शिवलिंगाची पूजा करायची आहे. 2 बेलपत्रे शिवपिंडीवरती ठेवायची आहेत. त्यानंतर आपण तूप आणि खीर जी नेलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर तुमची जी समस्या आहे, म्हणजे तुम्हाला अपत्य सुख हवं आहे, संतान प्राप्ती हवी आहे, तर तुम्ही संतान प्राप्तीची इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपल्याला शिवशंकरांना त्यावेळेला प्रार्थनासुद्धा करायची आहे की मला संतान प्राप्ती व्हावी, यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपण जी 2 बेलपत्रे अर्पण केलेली आहेत त्यातील एक बेलपत्र घरी येताना घरी घेऊन यायचं आहे आणि पती पत्नी दोघांनी ते अर्धे अर्धे चावून खायचे आहे. यामुळे संतान प्राप्तीमधील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी कमी होऊन संतान प्राप्ती व्हायला मदत होते. त्याप्रमाणेच या दिवशी पती पत्नीने एकत्र व्रत करावे आणि आपल्या घरी हरिवंश पुराण श्रवण करावे. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. तसेच ज्यांना मूल आहे तर त्यांच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी एक वस्तू ही गाईला खायला द्यायची आहे. गाईला तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे. गाईला आपण गोमाता म्हणतो. 33 कोटी देवतांचं वास्तव्य तिच्यामध्ये असतं, तर तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मुलांच्या हातून तिला हिरवा चारा खायला द्यायचा आहे किंवा तुम्ही मुलांच्या हातून तिला गुळ पोळीसुद्धा खायला देऊ शकता. आणि यानंतर तुम्ही प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये जर काही अडचणी येत असतील, करिअरमध्ये काही अडचणी येत असतील किंवा तुमची मुले किरकिर करीत असतील, हट्टीपणा करत असतील तर तो हट्टीपणा कमी व्हावा. तुमच्या मुलांविषयीची जी काही समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावे तर यासाठी आपल्याला गोमातेसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला सुद्धा करू शकता. मुलांच्या हातून गायीला आपण गुळपोळी किंवा हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे.